जामखेड शहरात रात्री दरोडा घालणाऱ्या टोळीतील 7 आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात आले आहेत. या आरोपींकडून पोलिसांनी 17,45,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात गुन्हे शाखेला यश आले आहे. ही कारवाई अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेने केली आहे. सदर गुन्ह्यातील 7ही आरोपी जिल्हा धाराशिव जिल्ह्यातील आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की 26 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 2 वाजेच्या सुमारास जामखेड शहरातील साकत फाटा येथे एका कुटुंबाच्या घरावर दरोडा घालण्यात आला होता. एक महिलेने तिथे दरवाजा खोलो असा आवाज दिल्यानंतर दरवाजा उघडला आणि तोंडाला रुमाल बांधून असलेले 7 ते 8 आरोपी चाकूसारखे हत्यारे घेऊन घरात घुसले. त्यांनी चाकूचा धाक दाखवून फिर्यादी, तिची बहीण व आई यांचे अंगावरील सोन्याचे दागिने व घरातील पैसे जबरीने चोरून नेले. याबाबत जामखेड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेतील 7ही आरोपींच्या गुन्हे शाखेने मुसक्या आवळल्या आहेत.
26 तारखेला जामखेड येथे फिर्यादी प्रतीक्षा रोकडे या आपल्या कुटुंबियांसह घरी झोपलेल्या असताना रात्री 2 वाजेच्या दरम्यान एका महिलेने आवाज देऊन त्यांना उठवले होते आणि दार उघडण्यास लावले होते. दार उघडल्यानंतर लागलीच त्यांच्या मागे 7 ते 8 जणांच्या टोळीने येऊन घरात प्रवेश केला होता व त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडनं साधारण 8 तोळे सोन्याचे दागिने व 50,000 रुपये रोख रक्कम पळवून नेलेली होती आणि दरोडा घातलेला होता. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला सदरबाबत तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Salgude आणि PSI Dhakrao असे दोन पथकं यांचे दोन पथकं तयार करण्यात आलेले होते. पथकाने घटनास्थळाचं बारकाईने निरीक्षण करून या गुन्ह्यामधील आरोपी निष्पन्न केले होते. आरोपी हे धाराशिव जिल्ह्यातील तेरखेडा येथील निष्पन्न झालेले आहेत. या आरोपितांमध्ये अनिल पवार यांच्यासह एकूण साधारण 8 आरोपींना ताब्यात घेण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे. त्यांनी गुन्ह्यात वापरलेली स्कॉर्पिओ, इर्टिगा तसेच 5 तोळे सोनं हे त्यांच्याकडून रिकव्हर करण्यात आलेलं आहे.